पासून I card संदर्भात वारंवार वेगवेगळ्या वार्ताहरांकडून मुद्दा उपस्थित केला जातो. तर तुम्हाला सगळ्यांना मला हे सूचित करताना आनंद होतो की तुमचे I card तयार झाले आहेत, प्रिंटिंगला गेले आहेत आणि मी आता मीटिंग सुरू होण्यापूर्वी दिवेकरजींकडून माहिती घेतली, त्यांच्या जबाबदारी दिली होती त्या प्रोजेक्टची आणि त्यांनी मला हे सांगितलं की येणाऱ्या 2-4 दिवसात I cards print होऊन येतील, त्याच्यानंतर त्याचं डिस्ट्रीब्युशनची व्यवस्था दिवेकरजी करतील. चांगल्या क्वालिटीचे I cards, प्लास्टिकचे I cards आपण बनवलेले आहेत आणि आय कार्डला उशीर होण्यामागचं कारण आम्ही मंडळी नसून तुमचेच काही सहकारी आहेत. तुमच्यापैकी प्रत्येक जण नसेल पण तुमच्याच काही सहकाऱ्यांमुळे त्याला काहीसा विलंब झालाय, काहीसा म्हणजे बराच विलंब झालाय. कारण त्यामध्ये ब्लड ग्रुप हा एक कॉलम आहे आणि अनेक लोकांना त्यांचे स्वतःचे ब्लड ग्रुपच माहिती नाही, त्यामुळे त्यांच्या मागे लागून लागून की बाबा तुझा ब्लड ग्रुप सांग, शेवटी एकदाच ते प्रिंटिंगला गेलेलं आहे, त्यामुळे लवकरच तुम्हाला I card मिळतील. तिसरी सूचना जी द्यायची होती ती ही होती की यावर्षीच्या दिवाळी अंकासाठी आपण लोकशाहीचा दीपोत्सव ही थीम निवडली. तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे, दिवाळी आटोपताच लगेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा पडघम वाजायला सुरुवात होईल. आधी जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांची निवडणुका होती, त्यानंतर नगरपालिका आणि महापालिकांच्या निवडणुका होतील. आणि गेली